नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण समोर पाहतात हे मोठं दिसतंय ते एक महिन्याची पिल्लं आणि अशी छोटं दिसतंय ते एक आठ ते दहा दिवसाची पिल्लं. पूर्ण टोटल आपले दोनशे वीस पिल्लं इथं. आपण हे घरच्या घरीच यांना खुरड बनवलेलं आहे. खुरड बनवायला आपल्याला जवळपास एक चार हजारच्या आसपास खर्च आलेला आहे. आणि पिल्लं सा पिल्लं सांगायचं म्हणतो, पिल्लं आपण पूर्ण घरी काढलेले आहे. आपण विकत एकही पिल्लू घेतलेलं नाही. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही चॅनलला जाऊन पाहू शकता की बरेचसे असे व्हिडिओ टाकलेले आहे मी, त्याच्यामध्ये तुम्हाला कळेल. बघा, पिल्लू बघून तुम्हाला कळू शकते की पिल्लू क्रॉस आहे की गावरान आहे. पूर्ण पिल्लं आपले शंभर टक्के गावरान, कारण की आपण एक एक अंडा आपल्या हाताने आणून प्युअर अंडे शंभर टक्के आणून आपण हे केलेलं आहे. तर आतापर्यंत मरतूक म्हणलं तर माझे फक्त दोन तीनच पिल्लं यातून मेलेले आहे. मरतूक आपली झिरो टक्के मरतूक हे दोनच पिल्ले इथं टाकले नंतर मेलेले, कारण की ब्रूडिंग व्यवस्थित आपण ब्रूडिंग व्यवस्थित केली. त्याच्यानंतर खायला त्यांना स्टार्टर, फ्री स्टार्टर म्हणजे जे त्यांचं खाद्य ते आणि भर भरडलेली मक्का खायला पण आपण चांगलं चांगलं देतो आहे. वेळेवर पाणी, पाण्यामध्ये औषधी वगैरे, त्याच्यामुळे ते जास्त मरतूक नाही झाली. आणि आपण हे जे समोर दिसतंय हे आता मला तर वाटतं आपण एक मोठं बनवू. आता एक कंपाऊंड करणार आहेत मी, आता एक दहा एक गुंठ्याचं कंपाऊंड करतो आणि त्याच्यामध्ये हे पिल्लं सोडेल. आणि एक दुसरी आणखी बॅच टाकलेली आहे दोनशे अंड्याची, त्याच्यामधून मला तर वाटतं एक शंभर एक दीडशे पिल्लं निघतील. पण शंभर दीडशे पिल्लं जरी निघली तरी आपलं त्याच्यापासून आपला प्रॉफिट भेटेल. हे पूर्ण एकशे वीस आणि ते शंभर म्हणजे तीनशे साडेतीनशे पिल्लं आपले झाले, बस झाले. म्हणजे साडेतीनशे पिल्लापासून आपल्याला रोजचे एक सत्तर ऐंशी अंडे भेटले तरी आपल्याला त्याच्यापासून भरपूर प्रॉफिट होईल. कारण की आपला यांचा खर्च भागून एक दोन पाचशे रुपये रोज शिल्लक राहायला बस झालं. म्हणजे लोका लोकाकडं मजुरी करण्यापेक्षा आपलं घरीच आपण रोजगार निर्माण करू कुक्कुटपालनापासून. ही दिसायला कोंबडी, ऐकायला कोंबडी शब्द आणि पाहायला कोंबडी ह्या ही लहान आहे. म्हणजे ऐकणं कोंबडी म्हटलं तर एकदम लो क्वालिटी आली की प्रत्येकाचे कोणाचे घरचे म्हणतील नको कोंबड्यांनी पाळायच्या, दुसरं काही करा. पण मग हे समोर दिसतंय आता जर एका महिन्याचं पिल्लू विकलं शंभर रुपयाला कोणी येईल आणि पूर्ण सत्तर पिल्लं होते, सात हजार रुपये त्याच्यापासूनच भेटतील. कोण देणार एका महिन्यामध्ये एवढे पैसे? आणि बाकीचे दुसरे पिल्लं एकशे साठ पिल्लं आहे, एकशे साठ पिल्लं जर एका महिन्याने विकली तर त्याच्यापासून मला सोळा हजार रुपये भेटतात.
म्हणजे कोणी एका महिन्यामध्ये एवढे पैसे कोणी देऊ शकत नाही. तर आपण ते न करता आपण घरीच अंडे पिल्लं काढून पुढं समोर विकणार आहे. अंडे विक्री झाली तर झाली, नाही झाली तर पिल्ले काढायचे. इन्क्युबेटर पण आहे आपल्याकडं, सगळे आयडिया आले याची. म्हणजे आपण आताच नाही तर एक बरेच दिवसापासून हे करतो. तुम्ही चॅनलला पाहू शकता, तीन वर्षापासून चॅनल आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला कळेल की कोंबड्या तुम्हाला दिसतीलच. आणि हे आपण केलेलं कुठे आहे ते बघा, हे आपलं घर, घराच्या छतावरती आपण बनवलेलं आहे. कारण की इथं मांजरीचं त्याचं धाक नसतो आणि ब्रूडिंग ही व्यवस्थित आपल्या केल्या जाते घराच्या छतावर. आपल्याकडे पत्र नाही आहे, वर पलंगचं टाकून आपण बनवलं, अर्ध पत्र आहे. जाळी कमी पडली होती, जाळी दुसरी वापरली, इकडे जाळी दुसरी आहे. म्हणजे जुगाड जुगाड आपण करत गेलो की जास्त खर्च न करता आपण घरीच आपण कसं आपला खर्च कमी केला जाईल याच्यावर आपण लक्ष दिले. याच्यात छोटाली पिल्लं दहा दिवसाचे, दहा बारा, मोठाली पिल्लं एक महिन्याची, अशी पिल्लं आहे. आता त्यांना आपण खाद्य टाकलं आणि यांच्याजवळ असं नाही आहे की दिवसभर बसावं लागेल, त्यांना पाहावं लागेल, दिवसभर पाणी टाकावं लागेल. एक टाईम सकाळीचा टाकून दिलं, संध्याकाळी एक टाईम, दोन टाईम आपण ते दहा मिनटं सकाळी, दहा मिनटं संध्याकाळी, म्हणजे वीस मिनटामध्ये आपण पूर्ण काम यांचं आवरू शकतो. यांचं असं नाही की झाडून काढायचं, लेंड्या फेकायच्या, असं काही यांचं काम नसतं की एका एकाला सोडायचं, पाणी पाजायचं, बांधायचं, असंही नसतं. कारण की सगळ्यात सोपं म्हटलं तर कुक्कुटपालन, खायलाही कमी लागतं आणि प्रॉफिट पण कमी तर आहेच, पण मग त्या हिशोबाने चांगलं आहे. कारण की एक अंडा आपलं दहा पंधरा रुपयाला अंडा विक्री होती. मोठ्याल्या कोंबड्या पण आहे, त्या त्या पण आपण त्यांचा पण व्हिडिओ घेऊ. त्या काही जास्त नाही, एक वीस पंचवीस कोंबड्या आहे. एक पंधरा रुपयाला अंडा आपलं विक्री होतं. बस पंधरा रुपयाला जरी विक्री झालं आणि रोजचे जास्त नाही पन्नास जरी अंडे विक्री झाले तर आपले सात आठशे रुपये रोज त्याच्यापासून भेटतो. सात आठशेमधले आपले काय सहा पा चार पाच चार एकशे रुपये खर्च होतो, चार एकशे रुपये मागं राहतं. आणि एखादी कोंबडी कोंबडा विक्री झाली ते पैसे वेगळे. आणि खायला हे काही पण खातं, असं नाही का यांना चांगलंच लागतं. खाली पडलेलं खराब खुराब आपण यांना जे खराब वस्तू भेटेल ते आपण त्यांना खाऊ घालणार आहे. आणि पिल्लं आपले एकदम आता मस्त झालेले आहे पूर्ण. याच्यामध्ये दोनशे वीस आपले पिल्लं आहे. आणि हे जास्त दिवस लागत नाही यांना अंडे द्यायला मोठे व्हायला. हे चार पाच महिन्यामध्ये अंडे द्यायला लागतील. हे जे दिसत आहे मोठे, चार महिने तर त्यांचे अंडे द्यायला लागेल. आणि छोट्याला दिसत आहे त्यांना एक पाच महिने, म्हणजे कमी दिवसामध्ये यांचं प्रॉफिट आपल्याला भेटतं. आता पुढचा व्हिडिओ बनवू आपण, कंपाऊंड बनवायचा व्हिडिओ आपण लवकरच करू, कारण की आपल्याला लवकरच ते त्यांचं काम करायचं आहे.
तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे कसं आहे पुढं आपण जे काही व्हिडिओ बनवू ते व्हिडिओ तुम्हाला लवकरच दिसतील, म्हणजे तुम्हाला कळेल की फार्मवर काय अपडेट चालू आहे आणि आपण काय करतोय ते तुम्हाला लगेच कळेल. बघा, कमी जागेमध्ये आपण हे करू शकतो. इन्क्युबेटरचे मागे व्हिडिओ टाकलेले आहे, ते व्हिडिओ पहा तुम्ही, त्यात तुम्हाला इन्क्युबेटर पिल्ले कशी निघतात काय ते सगळं तुम्हाला कळेल. दोन बॅची, आता तिसरी बॅच टाकलेली आहे, म्हणजे उन्हाळा उन्हाळा आपण बॅची काढणार आहोत. कारण की उन्हाळा उन्हाळ्यामध्ये कसं असतं, लाईट जास्त काही जात नाही, लाईट टिकते आणि अंडे पण जास्त उष्ण गरम हे लागत नाही, त्याच्यामुळे प्रॉफिट आपल्याला चांगलं भेटतं. कमीत कमी दोनशे अंड्यामधून एक एकशे साठ एकशे सत्तर अशी पिल्लं निघतात. आपण पाहू शकता एकदम कमी खर्चामध्ये आपण शेड बनवलेलं आहे आणि आपण आता एक चांगली इन्व्हेस्टमेंट त्याच्यामध्ये करणार आहोत. आपल्या गावामध्ये जेवढे अंडे विक्री होतील समजा तेवढेच आपण पिल्लं म्हणजे कोंबड्या ठेवणार आहोत. ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो. अशी व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.